भारतीय संस्कृती आणि परंपराचा विचार करताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते की प्राचीन काळापासूनच आपल्या देशामध्ये रूढी परंपरांना आरोग्य, अध्यात्म, विज्ञान, पर्यावरण, हवामान या साऱ्या गोष्टींची पार्श्वभूमी आहे. आपली भारतभूमी सण उत्सवांनी समृद्ध अशीच आहे. विविध सण, उत्सव, व्रतवैकल्ये निसर्ग, पर्यावरण, ऋतूंशी निगडीत आहेत. कारण निसर्ग, झाडे, वेली, जलदेवता, भूमाता साऱ्यांचे मानवजातीवर अनंत उपकार असल्याने सण उत्सवाच्या रूपाने मानव आपल्या मनातील कृतज्ञतेची भावना व्यक्त करतो, उतराई होण्याचा प्रयत्न करतो. अशा विविध उत्सवांपैकी एक महत्त्वपूर्ण उत्सव म्हणजे भुलाबाई उत्सव. भुलाबाई म्हणजे जगन्माता पार्वती. हा उत्सव म्हणजे साक्षात शिवशक्तीचे पूजन. भुलाबाई उत्सवाला आपण लोकसंस्कृती, लोकपरंपरेचा अभंग ठेवाच म्हणूयात. भाद्रपद पौर्णिमेला सुरू होणाऱ्या या उत्सवाची सांगता होते आश्विन पौर्णिमेच्या दिवशी. झाली का भुलाबाईची गाणी? आजचा खाऊ काय आहे? दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेदरम्यान घरोघरी विराजमान होणारी भुलाबाई आणि भुलोजी यांची जोडी आजवर आकर्षणाचे केंद्र होते. पण आधुनिकतेसह आभासी जगाच्या काळात या पारंपरिक उत्सवाच्या नव्या पिढीला विसर पडला की काय अशी स्थिती दिसत आहे. आता हा सण क्वचितच घरामध्ये साजरा होताना दिसतो. काही ठिकाणी तर सदनिकांमध्ये एकत्रितपणे हा सण आटोपला जातो. भाद्रपद पौर्णिमेपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत भुलाबाई पाहुणी म्हणून विदर्भातील प्रत्येक घरात यायची. पण आधुनिक युगात याचा संकोच झालेला दिसतो. मुळात पाच दिवसाचा उत्सव म्हणून तो साजरा केला जातो. मातीची रंगवलेली भुलाबाई व भुलोजी यांच्या मूर्ती सजावट करून स्थापन केल्या जातात आणि दररोज सायंकाळी घरातील लहान मुली व महिला भुलाबाई उत्सव साजरा करतात. भुलाबाई नऊवारी साडी नेसलेल्या आणि भुलोजी धोतर नेसलेला आणि फेटा बांधलेला असतो. या लोकखेळाचे मूळ कृषी परंपरेतून झालेले दिसते. रोज परिसरातील मुली भुलाबाईसमोर एकत्र येऊन टाळ्या, टिपऱ्या वाजवून गाणी म्हणतात. गाणी झाल्यावर खिरापत वाटली जाते. बंद डब्यातली खिरापत ओळखण्याची मज्जाच काही निराळी असते. या खिरापतीत रोज नवे पदार्थ असतात. अशा या उत्सवाच्या निमित्ताने नात्यांची, आपल्या संस्कृतीची ओळख मुलींना करून दिली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पाच ज्वारीच्या धांडे किंवा ऊसाची खोपडी सजवून त्यात भुलाबाई बसवतात. बत्तीस प्रकारचे जिन्नस खाऊ म्हणून दिला जातो आणि त्यानंतर विसर्जन करण्यात येते. या काळात खरीपाचे पिके कापणीला येतात. नवीन आलेल्या धान्याचे पूजन म्हणूनही हा भुलाबाईचा उत्सव साजरा केला जातो. जुन्या काळात महिला आणि आज अर्धवयाच्या असलेल्या महिलांना भुलाबाईची गाणी तोंडपाठ आहेत. नव्या पिढीला या सणाची ओळख व्हावी म्हणून काही ठिकाणी स्थानिक स्तरावर हा उत्सव साजरा केला जातो व अनेक ठिकाणी तर शिबिर स्वरूपात या उत्सवाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न सुरू आहे.
यावर्षी तर कोरोनामुळे कोणत्याही सण उत्सवाचा आनंद कुणालाच घेता आलेला नाही. दसरा ते दिवाळी दरम्यान कालाष्टमी पूर्वी येणारा हा उत्सव खऱ्या अर्थाने चैतन्यमयी असतो. पालकांनी आवर्जून घरातील व परिसरातील मुलांसोबत हा सण साजरा करणे ही आता काळाची गरज आहे. AS news महाराष्ट्रासाठी पथ्रोटवरून प्रमोद निर्मळ.